एका घरामध्ये एक महिला आणि एक सतरा वर्षाची तरुणी दोघी जणी झोपलेल्या होत्या. पण मात्र मध्यरात्री एक वाजता त्या ठिकाणी एक व्यक्ती येतो आणि तो व्यक्ती ती जी महिला आहे तिला ठार करतो आणि त्या ठिकाणाहून पसार होतो. आता या घटनेची माहिती त्या सतरा वर्षीय तरुणीला मिळते आणि ती तात्काळ तिच्या वडिलांना फोन करते. आता तिचे वडील काही कामानिमित्त हे दुसऱ्या ठिकाणी गेलेले असतात, पण मात्र त्या मुलीनं फोन केल्यानंतर तात्काळ ते त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतात आणि लगेचच ही माहिती पोलिसांना देतात. नेमकं त्या महिलेला कोणी मारलं होतं, का मारलं होतं, असे विविध प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेले होते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील जे उन्नाव जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये घडलेली. याच जिल्ह्यामध्ये राहणारी एक महिला होती आणि त्यांची एक सतरा वर्षाची तरुणी होती. काही कामानिमित्त त्या महिलेचा नवरा हा दुसऱ्या ठिकाणी गेलेला होता. तर त्या घरामध्ये ती महिला आणि तिची सतरा वर्षाची तरुणी या दोघीजणी झोपलेल्या होत्या. पण मात्र झोपल्यानंतर संध्याकाळी रात्री मध्यरात्री एक वाजता त्या ठिकाणी एक व्यक्ती येतो आणि तो व्यक्ती त्या घरामध्ये शिरून ती जी महिला आहे त्या महिलेला ठार करतो. आता महिलेला ठार केल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यामध्ये ती महिला त्या ठिकाणी पडलेली असते आणि ती मुलगी हे सगळं बघत असते. पण मात्र ती काहीही करू शकत नव्हती. तिनं लगेच तिच्या वडिलांना फोन केला आणि घडलेली संपूर्ण माहिती दिली. आता वडिलांनी लगेचच या घटनेची माहिती जवळच्या पोलिसांना दिली आणि पोलीस घटनास्थळी आले, संपूर्ण पंचनामा केला आणि एका महिलेला घरामध्ये घुसून कोणी मारलंय, का मारलंय याचा सगळा तपास करत होते. पण मात्र काही दिवस उलटले तरी हा खून कोणी केला आणि का केला याचा मात्र काहीही तपास लागत नव्हता. त्या महिलेच्या नवऱ्याला कसून विचारलं, काही विवाहबाह्य संबंधाचा प्रकार आहे का, काही घटना आहे का, त्या सगळ्या बाबी तपासून पाहिल्या, पण मात्र पोलिसांना काहीही सबूत, काहीही क्ल्यू त्या ठिकाणी मिळत नव्हता. आणि एक खेडं गाव असल्यामुळं आजूबाजूच्या परिसरामध्ये काही सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा लावलेले नव्हते. मग ते जे पोलीस आहेत, पोलिसांनी तपासासाठी त्या महिलेची जी मुलगी आहे तिच्याकडं चौकशी करायला सुरुवात केली. त्या रात्री नेमकं काय घडलं, कशा पद्धतीनं घडलं, तू नेमकी कुठं होती, असे विविध प्रश्न विचारले. तेव्हा घडलेला संपूर्ण प्रकार त्या सतरा वर्षाच्या मुलीनं पोलिसांना सांगितला. पण मात्र तिच्या बोलण्यामध्ये काहीतरी चुका आहेत असं पोलिसांच्या लक्षात आलं आणि मग पोलिसांनी तुझी मुलगी आहे त्या मुलीचे कॉल डिटेल्स आणि तिचा सी डी आर काढला. सी डी आर काढल्यानंतर सत्य समोर आलं की ती जी मुलगी आहे ती मागच्या काही दिवसांपासून एका नंबरवर सतत बोलत आहे, त्याच्यासोबत चॅट करत आहे. जेव्हा पोलिसांनी त्या तरुणीचे कॉल डिटेल्स काढल्यानंतर समजलं की तो जवळच्याच गावामधला एक तरुण आहे आणि त्या तरुणासोबत या तरुणीचे प्रेम संबंध आहेत आणि मागच्या बऱ्याच दिवसापासून ही त्या व्यक्तीच्या त्या तरुणाच्या संपर्कात आहे आणि या दोघांचं प्रेम प्रकरण जरा जोरदार चालू होतं आणि घरच्यांनी त्यांच्या प्रेम प्रकरणाला जोरदार विरोधसुद्धा केलेला होता. मग घरचे तिला बाहेर निघू देत नव्हते, त्या तरुणाला भेटू देत नव्हते, बोलू देत नव्हते. म्हणूनच ती जी तरुणी आहे तिनं टोकाचा निर्णय घेतलेला होता आणि जेव्हा तिचे वडील त्या ठिकाणी नव्हते तेव्हा तिनं तिच्याच आईला ठार करण्यासाठी प्रियकराला रात्री एक वाजता घरी बोलवलं होतं आणि आई गाढ झोपेत असतानाच आईच्या दुसऱ्या रूममध्ये तिनं त्या मुलीनं आणि त्या तरुणाने संबंध ठेवले आणि नंतर त्या ठिकाणी त्या महिलेला जाग आल्यानंतर बाजूला असणाऱ्या ज्या विटा आहेत, दगडं आहेत, हे त्या महिलेच्या डोक्यात घालून त्या तरुणानं तिला ठार केलं आणि तो त्या ठिकाणाहून पसार झाला. पण मात्र ती जी मुलगी आहे तिनं असा काही बनाव रचला की त्या ठिकाणी चोरं आले आणि त्यांनी त्या महिलेला ठार करून पसार झाले, फरार झाले. पण मात्र ही घटना कोणी केली, काय केली हे सगळं तिनं लपवून ठेवलं. पण मात्र जेव्हा पोलिसांनी तिच्याकडे चौकशी केली, सगळं काही विचारलं, तेव्हा तिला त्या प्रश्नाची व्यवस्थित उत्तरं देता आली नाही आणि पोलिसांनी तिच्यापासूनच तपास सुरू केला आणि हे सगळं सत्य समोर आलं. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये प्रेम संबंधामुळं, विवाहबाह्य संबंधामुळं किंवा अन्य कुठल्या गोष्टींमुळं कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत आणि त्यामधून कशा पद्धतीनं हे सगळं घडत आहे, एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.